सो ह्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की आपल्याला कॅन्डल्स तिथं क्रिएट होत आहेत. कॅन्डल्स कशा पद्धतीने एक एका दिशेमध्ये जाणाऱ्या कॅन्डल्स अशा होत आहेत किंवा अशा पद्धतीचे वाईल्ड स्विंग्स होत आहेत की ज्याला आपण व्हॉलेटिलिटी म्हणतो, हे जनरली तिथं मार्केटमध्ये असणार आहे. बट याच्याबरोबरच आपल्याला एक सांगड, याच्याबरोबरच आपली जी आहे एक सांगड असणं गरजेची आहे आणि ती म्हणजे आपला स्वतःचा ट्रेडिंग प्लॅन तिथं असणं गरजेचं आहे. कारण ट्रेडिंग प्लॅन जर असेल तर ॲटोमॅटिकली त्या स्विंगच्या आसपास जे आपण त्याला फॉलो करू शकतो. जनरली सध्याच्या मार्केटमध्ये चुका काय होतात आपल्याकडनं, ज्यावेळेस मार्केट डे हाय होतो त्यावेळेस आपली एंट्री होती बुल म्हणून, आणि आपली एंट्री बुल म्हणून म्हणजे बुलिश साईडला आपण तिथं एंट्री करतो आणि जेच आपण तिथं फसून जातो, डायरेक्टली मार्केट जे आहे ते लोच्या खाली जातं, तरी पण आपण त्या पोझिशनला होल्ड करून बसतो. आणि ती जर पोझिशन आपण होल्ड ऑन करू राहिलो, त्या गोष्टीला जर आपण ठेवू राहिलो तसंच, तर ॲटोमॅटिकली तिथं लॉसेस जे आहे ते होऊन जातात. हे कशामुळे होतं? Because of not having trading plan. तुमच्याकडे प्लॅनच नाही आहे, तुम्ही त्याचा व्यवस्थितरित्या अभ्यासच नाही केलेला आहे, त्याच्यामुळे होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जसं या बुलिश केसमध्ये इथं ओपनच्या खाली जातोय म्हणून तुम्ही तिकडे तुमची एंट्री प्लेस करताय बेअर म्हणून, आणि ॲटोमॅटिकली मार्केट जे आहे तिकडनं रिव्हर्स करून जाताना पुन्हा एकदा तुम्ही त्या पोझिशनला होल्ड करण्याचा प्रयत्न करताय. तर हे जे पॅरामीटर्स तुम्ही कन्सिडर करताय हे not having, तुमच्याकडे ट्रेडिंग प्लॅनच नाही आहे, तुम्हाला त्याच्याबद्दलची बेसिक आयडियाच नाही आहे, त्याच्यामुळं हे जनरेशन जे आहे ते होताना दिसतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यात तुम्ही घुसताय हे करताय तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुमचा रिस्क रिवॉर्डचा खेळ काय आहे. कारण जनरली हे रिस्क रिवॉर्ड हा असा एक शब्द आहे, बोलायला एकदम सोपा आहे, बट ऑब्व्हियसली ह्या रिस्क रिवॉर्डमध्ये तुम्हाला हेच लक्षात येत नाही की जर तुम्ही शंभर पॉईंटची रिस्क एका ट्रेडसाठी घेताय, त्या रिस्कला तुम्ही फॉलोअप करताय, तर तिथं तुमचं रिवॉर्ड जे आहे ते कमीत कमी वन ॲज टू पाहिजे. म्हणजे दोनशे पॉईंटचं तुमचं तिथं रिवॉर्ड असणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तिथं असतो. बट अनफॉर्च्युनेटली लोकांकडनं हेच व्यवस्थितरित्या वर्कआउट होत नाही आणि त्यामध्ये ह्या शंभर पॉईंटमध्ये त्यांचं हे होऊन जातं. आता एक गोष्ट लक्षात राहून द्या, जर तुम्ही एका महिन्यामध्ये कन्सिडर करा वीस ट्रेड्स तुम्ही तिथं घेताय, वीस ट्रेड्स तुम्ही जनरली तिथं घेताय आणि तुमचं रिस्क जे आहे ते शंभर पॉईंटचं आहे, तर तुमचे झिरो पर्सेंट जर ॲक्युरेसी जर तिथं असेल, म्हणजे तुम्ही श शंभर पर्सेंट तुम्हाला काही बेसिकच माहीत नाही आहे, तर त्या झिरो पर्सेंट ॲक्युरेसीमध्ये तुमचे जे लॉसवाले जे पॉईंट्स होणार जे आहे ते ऑलमोस्ट टू थाउजंड पॉईंट्स तिथं होणार आहे आणि त्यामध्ये तुमची कॅपिटल डाऊन होणार आहे. याच्या उलट सी सीन सेकंडमध्ये जर तुमची ॲक्युरेसी जर ती ॲक्युरसी फिफ्टी पर्सेंटच मी कन्सिडर करतो, फिफ्टी पर्सेंट जर तुम्ही वीस ट्रेड घेताय त्यापैकी दहा ट्रेड जे आहेत ते तुमचे फेल होणार आहेत आणि दहा ट्रेड जे आहेत, दहा ट्रेड्स हे सक्सेसफुल होणार आहे. तर याच्यामध्ये तुमचे चान्सेस काय असणार आहे, दहा ट्रेड जर तुमचे फेल होत आहेत तर ॲटोमॅटिकली तुम्ही एक हजार पॉईंट जे आहेत ते लूज करताय. बट दहा जर तुमचे सक्सेसफुल तिथं ट्रेड होऊ राहिलात तर त्यामध्ये तुम्ही ऑलमोस्ट टू थाउजंड पॉईंट जे आहे तिथं तर कमावणार आहे. म्हणजे नेट प्रॉफिट जर तुम्हाला इथं कन्सिडर करायचा तर तो नेट प्रॉफिट जो आहे तो almost almost I guess thousand पॉईंटच्या आसपास आहे. ब्रोकरेज टॅक्सेस सोडून तुम्हाला almost eight hundred to eight fifty point जे आहे ते तुम्हाला एन्जॉय करताना भेटू शकते. म्हणून त्यामध्ये हा ट्रेडिंग प्लॅन असणं गरजेचं आहे आणि त्या ट्रेडिंग प्लॅनमध्ये जे तुम्ही हे करताय त्याची ॲक्युरसी I must say की पन्नास टक्के जरी असली तरी तुम्ही ह्या गेममध्ये सस्टेन राहण्याचे चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त राहणार आहे. इथं हा कॅन्डल आपल्याला दिसतोय, ही एक कॅन्डल काय एक बुलिश कॅन्डल आहे आणि ह्या बुलिश कॅन्डलला एंड ऑफ the डेला तो पर्टिक्युलर टाइम फ्रेम झाल्यानंतर तीस मिनिटाचा असेल, वन आवरचा असेल, टू आवरचा असेल, एक दिवसाचा असेल, आपल्याला कळतंय ओपन झाला बाबा, लोकडे गेला आणि तिकडनं हायकडे जाऊन तिकडं क्लोज केला, हे बुलिश झालं. बट त्याच्यासाठी सुद्धा मार्ग एक आणि मार्ग दोन अशा पद्धतीचे आहे. हा एक मार्ग एक आहे आणि हा मार्ग दोन आहे. जर तुम्ही हा मार्ग एक आणि मार्ग दोनला व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व केलं तर इथं तुम्ही बघा ओपन झाल्यानंतर किंमत खालच्या बाजूला ढकलली जाते आणि तिकडनं एक रॅली करून डे हायच्या आसपासच मार्केट क्लोज करतं. म्हणजे एका दिशेमध्ये आपल्याला मार्केट जाताना दिसतं आणि ही एक जी दिशा जी आहे त्या दिशेमध्ये मार्केट जनरली जेव्हा जातं त्याच्यामध्ये मूव्ज जे आहेत, जसं शुक्रवारच्या दिवशी Nifty fifty मध्ये झाल्यात तशा पद्धतीच्या मूव्ज आपल्याला बनताना दिसतात. दुसरा मार्ग जर बघितला तर सुरुवातीलाच मार्केट ओपन होतं, डे हायकडे जातं, डे हायकडनं पुन्हा ओपन च्या खाली जाऊन तिकडनं पुन्हा रिकव्हरी करून पुन्हा इकडे क्लोज करतं. म्हणजे ह्या मार्ग दोनमध्ये तिथं व्हॉलॅटिलिटी आणि ह्या व्हॉलॅटिलिटीला आपण समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मार्केट जे आहे, जे डिझाईन केलेलं आहे, जे ज्या पद्धतीने त्याची रचना केलेली आहे, जी संरचना केलेली आहे त्याच्यामध्ये ही व्हॉलॅटिलिटी जी आहे तिथं उपलब्ध असणारच आहे. आणि त्याला आपण समजून घेण्याकरता मी जसं सुरुवातीला म्हणलं की आपल्याकडे ट्रेडिंग प्लॅन असणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ट्रेडिंग प्लॅन करण्याकरता तुम्हाला मार्केटच्या बेसिक्स माहिती असणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं, तुमच्यासाठी तिथं फेवरेबल रिस्क टू रिवॉर्डवाला जो रेशो आपण म्हणतो तो असणं गरजेचं आहे. असं आपल्याला करायचं नाही की घर जाळून कोळशाचा बिझनेस तिथं करायचा. आणि तिसरं महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग प्लॅननुसार ट्रेड तिथं भेटतोय तिथं संयम असणं गरजेचं आहे, पेशन्स असणं गरजेचं आहे. कारण संयमाने जो अपेक्षित ट्रेडसाठी त्याच्या ट्रेडिंग प्लॅननुसार जो वेट करतो, भेटल्यानंतर तो त्या ट्रेडमध्ये न डगमगता, न चुकता, त्या व्हॉलेटिलिटीला न घाबरता जो संयमाने तिथं टिकतो तोच आणि तोच ह्या मार्केटमध्ये जो आहे तो पैसा तिथं कमवू शकतो. म्हणून फक्त तिथं एंड ऑफ the डेला, एंड ऑफ the आवरला, एंड ऑफ the पंधरा मिनिटाच्या कॅन्डलला तिथं बुलिश दिसते, बट खालच्या लोअर टाइम फ्रेममध्ये गेलं तर अशा पद्धतीची ती व्हॉलेटिलिटी राहणार आहे आणि तिच्यावरती जर आपल्याला मात करायची आहे तर त्याच्याबद्दल आपल्याला त्याची त्याला फेस करण्याची, त्याला सामोरे जाण्याची तयारी जी ती असणं ही गरजेची. कारण आपल्याला माहिती आहे there are thousand ways, एक हजार मार्ग आहेत का जिथं आपण फेल होऊ शकतो. आणि जर हे एक हजार मार्ग आपल्याला जर माहीत असेल अशा पद्धतीने फेल होतो आणि आपल्याकडे फक्त एकच मार्ग आहे की जो सक्सेसफुल वेने आपण जाऊ शकतो, तर तोच आपल्याला रेस्ट ऑफ लाईफसाठी जो आहे ना तो ब्रेड आणि बटरचं काम आपल्याला करताना दिसू शकतो. म्हणून याकडे आपण सर्वांनी जे आहे ना व्यवस्थितरित्या लक्ष देणं गरजेचं आहे. जनरली व्हाईट बॉडी म्हणजे काय, एक ग्रीन बॉडी आहे, रेड बॉडी म्हणजे एक बेअरची बॉडी आहे, ही बायरची बॉडी आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण डोजी जर कन्सिडर केलं तर अशा पद्धतीने गोष्ट होऊ शकतं. तर कॅन्डलस्टिक्स काय, कॅन्डलस्टिक्स एखाद्या मार्केटमध्ये कशा पद्धतीने किमती ज्या आहेत त्यांनी हे केलं, ओपन झाल्यानंतर ओपन झाल्यानंतर आयदर क्लोजिंग जर वरच्या बाजूला झाली तर जनरली ती एक बुलिश बॉडी म्हटलं जातं किंवा ज्याला हिरव्या कलरची बॉडी म्हटलं जाते. जर ओपन झाल्यानंतर किंमत खालच्या बाजूला जाते तर त्याला लाल कलरची बॉडी म्हटली जाते. म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याला तिथं लक्षात आला पाहिजे की बुलिश बॉडीमधला फरक काय आणि बेरिश बॉडीमधला फरक काय, जनरली यांचे सेंटिमेंट्स काय आहेत आणि त्या सेंटिमेंटच्या बळावरती त्या बेसिसवरती आपण त्याला व्यवस्थितरित्या जो आहे तो फॉलोअप करू शकतो. आणि त्याच्यामध्ये सोळा महत्त्वाचे जे कॅन्डलस्टिक्स जे आहेत ते आपण इथे बघतोय. ह्या व्हिडिओमध्ये त्याच गोष्टीबद्दल आपण जास्त चर्चा करणार आहोत. तर जनरली जसं इथं सांगितलं गेलं आहे की ह्या ज्या कॅन्डलस्टिक जे आहेत की ते डिस्प्ले करते इन्फॉर्मेशन त्या पर्टिक्युलर ट्रेडिंग सेशनमध्ये किमतीचं, त्या असेटचं, स्टॉक असेल, इंडायसेस असेल, त्याच्यामध्ये काय पद्धतीचं बिहेवियर जे आहे ते झालंय त्याच्याबद्दलची माहिती द्यायचं काम जे आहे तिथं करत असतं. एखादी जर बॉडी जर अशी पद्धतीची लाल आहे याचा अर्थ असा आहे का तिथं किंमत ओपन झाल्यानंतर किंवा दिवसाच्या हायच्या आसपास गेल्यानंतर ती ढासळली आणि त्याच्यामुळे दिवसाच्या लोच्या निच्चांकी बाजूने, लोच्या बाजूने तिथं क्लोज करण्यामध्ये तिथं ती झालेली आहे, म्हणून त्याला बिअरिश कॅन्डल असं म्हणलं जातं, बिअर बॉडी म्हणलं जातं किंवा रिव्हर्सल काइंड ऑफ कॅन्डल म्हणलं जातं. त्याच्या उलट जर ग्रीन काइंड ऑफ कॅन्डल जर असेल तर ग्रीनमध्ये काय आहे, हिरव्या कॅन्डलमध्ये काय का जिथं खालच्या बाजूला ओपन होते किंमत लो बनवते आणि तिकडनं हायकडे जाऊन क्लोजिंग जे आहे ते आपल्याला जनरेट होताना दिसते. म्हणून ह्या गोष्टीकडे आपल्याला आयडिया असणं गरजेचं आहे आणि याची आयडिया ज्याच्याकडे असते तर याच्यामध्ये ग्रीन कॅन्डल जर म्हटलं तर ओपनिंगच्या बाजूनं किंमत जी आहे ती वधारत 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 क्लोजिंग वरच्या बाजूला होते. म्हणून जनरली याच्यामध्ये आपण म्हणतो हा जो सेंटर सेक्शन आहे याला बॉडी म्हटलं जातं. ऑलरेडी आपण प्रिव्हियस स्लाइडला बघितलंय, ओपनिंगपासून लोचा जो सेक्शन असेल त्याला लोअर शॅडो म्हटलं जातं किंवा वीक असं म्हटलं जातं. आणि सिमिलरली क्लोजिंगपासून हायपर्यंत जो सेक्शन आहे त्या पर्टिक्युलर सेक्शनला वीक म्हटलं जातं, म्हणजे त्याची शेपटी थोडक्यात. आणि जनरली कलर जो आहे तो आपल्याला रिव्हील करतो. जर कॅन्डलचा कलर ग्रीन असेल तर ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये इंडिकेट होतं की किंमत ओपन झाल्यापासून ती वधारली वरच्या बाजूला. आणि जर कॅन्डलचा कलर लाल असेल तर आणि ती किंमत ते सांगते की किंमत जी आहे ती डिक्रीज झालेली आहे, म्हणजे बियर्सचा जो आहे तिथं कंट्रोल झालेला आहे. याच्याबद्दलची आयडिया जी आहे आपल्याला तिथं येणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी पहिली कॅन्डलस्टिक आहे ती म्हणजे हॅमर. आता ह्या हॅमर ह्या शब्दाचा अर्थ काय? हॅमर म्हणजे काय की जनरली प्रिव्हेलिंग ट्रेंड, पाठीमागचा जो ट्रेंड जो आहे तो डाऊन ट्रेंड चालू असतो आणि त्या डाऊन ट्रेंडमध्ये जो सिक्वेन्सिंग चालू असतं ते हाय बनल्यानंतर एक low, lower high, lower low, lower high या सिक्वेन्समध्ये किंमत चालते. आणि हा जो ट्रेंड असतो, हा जो डाऊन ट्रेंड चालू असतो एकदम स्ट्रॉंग पद्धतीने तिथं आपल्याला चालताना दिसतो. प्रिव्हियस कॅन्डल जर बघितलं, जसे इथे कॅन्डल आपण जर बघितले तर एकदम लाल लाल प्रकारच्या लाल भडक कॅन्डल तिथं होतात. इन बिटवीन एखादी ग्रीन कॅन्डल सुद्धा तिथे येताना दिसते आणि त्याच्यानंतर कंटिन्युएशन इन the trend होताना दिसतं. जनरली ज्यावेळेस हॅमर होतो त्या हॅमरमध्ये मार्केटचा टायमिंग जो आहे तो नऊ वाजून पंधरा मिनिटापासून ऑलमोस्ट नऊ तीस म्हणा किंवा नऊ पंचेचाळीस म्हणा, काही काही केसमध्ये सव्वा दहापर्यंत जे मार्केट ह्या ओरिजिनल दिशेमध्ये म्हणजे ओपन झाल्या झाल्या मार्केट जे आहे अशा पद्धतीने खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते आणि दिवसाचा जो लो आहे तिथं आपल्याला जनरेट होताना दिसतो. परंतु एकदा दिवसाचा लो होतो आणि तिथे ती किंमत जी एक स्ट्रॉंगर डिमँड झोनमध्ये असते, एका स्ट्रॉंगर मंथली म्हणा, फोर आवरली म्हणा, वीकली म्हणा, त्या स्ट्रॉंगर डिमँड झोनला टॅप केल्यानंतर, टच केल्यानंतर तिथं जे आहे त्या खरेदीद्वारा खरेदीवाल्यांना, बुल्सला ती एकदम किंमत स्वस्त वाटायला लागते तेवढ्या वेळाकरता, तेवढ्या त्या टाइम फ्रेमच्या हिशोबामध्ये, आणि ते खरेदी करायला लागतात. आणि ती खरेदी केल्यानंतर किमतीला जिथं ओपन झाली ऑलमोस्ट त्याच्यावरती सुद्धा ते घेऊन जातात आणि अशा पद्धतीची एक रिकव्हरीवाली कॅन्डल आपल्याला होत दिसते. म्हणजे ओपनपासून हा लोवाला जो सेक्शन असतो त्याला आपण वीक म्हणतो. आणि अशा पद्धतीची जर मोठी वीक होत असेल ह्या बॉडीच्या ऑलमोस्ट तीन पट, बॉडीच्या ऑलमोस्ट तीन पट जर तुमची वीक होत असेल तर त्या कॅन्डलला हॅमर असं म्हणलं जातं. आणि ही हॅमर कॅन्डल जे आहे जर तुमच्या डिमँड झोनपाशी जर तयार होऊ राहील जसं ह्या चित्रामध्ये, तर त्याचा अर्थ असा आहे की ही एक खरेदीची संधी तिथं दाखवते. तिथं त्या दिवसामध्ये त्या टाइम सेशनमध्ये तिथं खरेदी झालेली आहे आणि नेक्स्ट सबसिक्वेंट डेला आपल्याला ती एक बुलिश सिग्नल इंडिकेट करत असते आणि त्या बुलिश सिग्नलला आपण व्यवस्थितरित्या फॉलो करणं नेक्स्ट सबसिक्वेंट डेला हे महत्त्वाचं आहे. जेव्हा केव्हा ही कॅन्डल होत असते नक्कीच हे कुणीच त्याला टॅप करू शकत नाही, कारण आपल्याकडे ते अल्गोज नाही आहे, आपल्याकडे तेवढं ॲडव्हान्स सिस्टीम नाही आहे. बट हे सिग्नल ज्या दिवशी क्रिएट होतंय त्याच्या दुसऱ्या दिवशी तर आपल्या रडारवरती ह्या अशा प्रकारचे ज्या स्टॉक जे आहेत ते जनरली येऊ शकतात. त्याच्यामध्ये आपण काही सिस्टीममध्ये याच्या डे हायच्या वरती आपण जे ते अलर्ट्स तिथं लावू शकतो. त्या अलर्ट्सच्या माध्यमातून आपल्याला आयडिया येऊ शकते, लक्षात येऊ शकते की हां प्रिव्हियस दिवशी जे आहे प्रिव्हियस आवरला प्रिव्हियस घंट्याच्या टाईम फ्रेममध्ये, प्रिव्हियस तीस मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये तिथं हॅमर झाला होता आणि त्या हॅमरच्या हायच्या वरती किंमत जी ती ती किती आहे ती चालण्याचा प्रयत्न करते आणि ॲटोमॅटिकली आपल्यासाठी एक चांगलं मोमेंटम जे आहे ते जनरेट होताना दिसू शकतं. आणि हे हॅमर जर डिमांड झोनपाशी तर तिथं आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हेच जर हॅमर अशा पद्धतीने एका रेजिस्टन्स झोनपाशी किंवा सप्लाय झोनपाशी जर जनरेट होऊ राहिलंय, प्रिव्हेलिंग ट्रेंड याच्या उलट होईल. इथं जसा प्रिव्हेलिंग ट्रेंड हा डाऊन ट्रेंडमध्ये होता, इथं जो आहे तो एक प्रिव्हेलिंग ट्रेंड अप ट्रेंड असेल आणि त्याच्यामध्ये जेव्हा केव्हा बुल्स हे थकतात, जेव्हा केव्हा त्यांच्याकडे बाईंग पॉवर ही संपून जाते, मार्केट किंवा ती सेक्युरिटी किंवा ती अंडर असेट हे भरपूर वाढलेलं असतं, त्या केसमध्ये तिथं बियर जे आहेत ते लोटण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा पद्धतीची कॅन्डल जेव्हा होत्या त्या केसमध्ये ह्या कॅन्डलच्या लोच्या खाली ज्यावेळेस किंमत येऊन जाते त्याच्यामध्ये तुम्ही इथे तुमचा अलर्ट जो आहे तो जनरेट करू शकता आणि त्या अलर्टच्या बळावरती बेसिसवरती तुमचा ट्रेड जो आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, to have a trading plan, तुमचा ट्रेडिंगचा प्लॅन असणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो संयम असणं तिथं तुमच्याकडे गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जेव्हा केव्हा ट्रेडमध्ये करताय त्यावेळेस तुमच्यासाठी तिथं फेवरेबल रिस्क रिवॉर्ड जो आहे तो असणं गरजेचं आहे. कारण ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील तर आणि तरच तुम्ही तिथं व्यवस्थित करू शकता. म्हणून हॅमर एका ट्रेंडमध्ये अशा पद्धतीने एक डाऊन ट्रेंड चालला आणि त्याच्यामध्ये आपल्याला हॅमर कॅन्डल होताना दिसतंय, तर ॲटोमॅटिकली अशा पद्धतीचे स्टॉक्स, अशा पद्धतीचे असेट्स, अशा पद्धतीचे सिक्युरिटीज तुमचं जे ब्रोकरचं टर्मिनल असतं त्याच्या वॉच लिस्टमध्ये येणं गरजेचं आहे. कारण ही एक प्रोसेस आहे, ह्या प्रोसेसच्या माध्यमातूनच तुम्ही एक परिपूर्ण ट्रेडर, एक परिपूर्ण इन्व्हेस्टर, एक परिपूर्ण ऑपॉर्च्युनिस्टिक ऑपॉर्च्युनिस्टिक गोष्टी ज्या आहेत इंट्राडे ट्रेडिंगमध्ये किंवा स्विंग ट्रेडिंगमध्ये तिथं होताना आपल्याला दिसू शकतात. याच्या उलट जर हॅमर, जसं मी सुरुवातीला सांग नंतर सांगितलं की जर तो रेजिस्टन्स पशी अशा पद्धतीचं जर हॅमर तिथं जनरेट होऊ राहिला, तयार होऊ राहिला, तर त्या केसमध्ये तुम्हाला त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर तो हॅमर होऊ लागला रेझिस्टन्सपाशी तर ॲटोमॅटिकली तुम्ही त्या डायरेक्शनमध्ये, त्या दिशेमध्ये तुम्ही त्याला फॉलोअप जो आहे तो व्यवस्थितरित्या करू शकता आणि त्या बळावरती त्याला व्यवस्थितरित्या फॉलोअप करून खालच्या बाजूसाठी ट्रेड करताना अलर्ट्सच्या माध्यमातून त्याचा विनियोग, त्याचा उपयोग जो आहे तिथं व्यवस्थितरित्या करू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे तर झालं हॅमरच्या बाबतीत. इथं हॅमरची माहिती सांगितली की ज्याच्यामध्ये हॅमर Candlestick Patterns जो आहे जो केव्हा फॉर्म होतो, ज्याला एक शॉर्ट बॉडी असते. शॉर्ट बॉडी म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर बॉडी ही एवढीच आहे, या दोन रेषा ज्या काढल्यात तर याला आपण शॉर्ट बॉडी म्हणतो. आणि त्याची वीक जी आहे, जी खालच्या बाजूची, ज्याला लोअर वीक म्हणली जाते, मी सुरुवातीला सांगितलं ही लोअर वीक जी आहे ती बॉडीच्या तीन पट असते. म्हणजे ही खालची ओपन पासून लोचा जो सेक्शन आहे त्याच्या तो बॉडीच्या तीन पट असतो. तीन पट ही गोष्ट कन्सिडर करणं गरजेचं आहे. आणि जनरली हे हॅमर जे होतं ते डाऊन ट्रेंडच्या एंडला होतंय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हॅमर ज्यावेळेस तयार व्हायला सुरुवात होतात त्यावेळेस हे डाऊन ट्रेंडच्या एंडला होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की इथं हॅमर झाला आणि लगेच दुसऱ्या दिवशी रिव्हर्सल झाला असं नाहीये. इथं नंबर ऑफ कॅन्डल जे आहेत त्या पाच ते सहा कॅन्डल्स होऊ शकतात, काही काही केसमध्ये पाच ते पंधरा कॅन्डल सुद्धा होऊ शकतात. आणि तेवढा संयम, तेवढा तुमच्याकडं पेशन्स असणं तिथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. असं नाही आहे की तिथं हॅमर कॅन्डल झालं आणि लगेच लगेच रिव्हर्सल झालं किंवा मार्केटने यू टर्न घेतला, असं नक्कीच नाही आहे. जनरली परिपक्वता जी आहे ती येण्याकरता आपल्याला तिथं वेट करणं गरजेचं आहे. म्हणून अलर्ट लावताना एकदम ह्या कॅन्डलच्या हायवरती नाही, तर जनरली जर इथली अशा पद्धतीचे कॅन्डल आपल्याला होऊ राहिले, समजा ही साठची किंमत आहे, याचा हाय पंच्याहत्तरचा आहे आणि खाली वीक जो आहे तो कन्सिडर करा प पस्तीसचा आहे आणि हा हॅमर आहे. मला जर अलर्ट लावायचा आहे तर मी पाच पॉईंटचा बट बफर ठेवून ऐंशीला जो आहे तो अलर्ट लावल, म्हणजे मला लक्षात येऊन जाईल का जो ट्रेंड तिथं तयार होऊ राहिला आहे तो एक परिपक्वता पद्धतीने तिथं ट्रॅप होण्याचे शक्यता जे आहे, चान्सेस जे आहे ते कमी. कारण ही जी दिशा जी आहे एक डाऊन ट्रेंडची दिशा आहे आणि जनरली मार्केटला जर वरती जायचं किंवा खाली जायचं तर त्याला इंधन किंवा फ्युअल जे आपण जे म्हणतो उलट्या दिशेचे प प्रवास करणारे लोक जे त्यांना अतिशय गरजेचं आहे, म्हणून त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे ट्रॅप तर नाही होते, म्हणून एक्झॅक्टली याच्यापाशी नाही तर चार ते पाच पॉईंटचा बफर तुमच्या ट्रेडिंग स्टाईलच्या हिशोबाने तुम्ही तिथं ब-, ठेवू शकता आणि त्या ट्रॅपच्या पासून तुम्ही वाचू शकता. आणि जर तुम्हाला एकदम योग्य वेळी अचूक वेळी जर भेटलं तर ही ऐंशीची किंमत शंभर सुद्धा व्हायला तिथं वेळ लागत नाही, ती एकशे पंचवीस सुद्धा व्हायला जे आहे ती वेळ लागत नाही. फक्त आणि फक्त तुमच्याकडे ट्रेडिंग प्लॅन असणं गरजेचं आहे. तुम्हाला कॅन्डलस्टिक्स पॅटर्नची जी बेसिक्स जे आपण म्हणतो त्याच्याबद्दलची आयडिया असणं गरजेचं आहे. आणि तिसरं, एकदा की तुम्हाला तुमचा ट्रेड प्लॅननुसार तिथं सेटअप जर ॲक्टिवेट होऊ राहिलाय तर ॲटोमॅटिकली तुम्हाला तिथं संयम बाळगणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे की जर बुलिश कॅन्डलस्टिक्सच्या बाबतीत मला जर कन्सिडर करायचं आहे तर हा हॅमर जो आहे तो डाऊन ट्रेंडच्या अगदी शेवटी तयार होताना आपल्याला दिसतो की ज्याच्यामध्ये बॉडीच्या तीन पट लोअर वीक असते आणि जेव्हा केव्हा किंमत जी आहे त्याच्या हायच्या वरती चार ते पाच पॉईंटचा बफरच्या वरती तुम्ही अलर्ट लावा आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याची पोटेन्शियल डायरेक्शन जी आहे रिव्हर्सलची तिथं लक्ष देऊन जाते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तिथे कुठल्या टाइम फ्रेममध्ये या हॅमरला आपण उपयोग करावा. तर माझं म्हणणं असं राहील, कमीत कमी तीस मिनिटापासून चार तासापर्यंतच्या टाइम फ्रेममध्ये जे तुम्ही ह्या हॅमरला महत्त्व देऊ शकता. आता हे तीस मिनिटापासून चार तासाचे टाइम फ्रेम मी का म्हणतो, जर तुम्ही तीस मिनिटापासून चार तासापर्यंत गेला तर इथं नॉईज सिग्नल किंवा ट्रॅप असणारे एरर सिग्नल जे आहेत ते अतिशय कमी राहतील. जर तुम्ही तिथं दोन मिनिटामध्ये करताय किंवा एक मिनिटामध्ये करताय किंवा तीन मिनिटामध्ये करताय किंवा पाच मिनिटामध्ये करताय, तिथं जे आहे हॅमर्स भरपूर ठिकाणी तयार होतील. पण जर एखादा तिथे जर बुल ट्रॅप असेल तर ॲटोमॅटिकली त्या ट्रॅपचा जो खर्जाना जो आहे, भुगताना जो आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने त्या रिस्क रिवॉर्डमध्ये तो ऑटोमॅटिकली बसणार नाही. आणि जेवढी छोटी टाइम फ्रेम, किती छोट्या मिनिटामध्ये तुम्ही तिथं जाताल, ॲटोमॅटिकली तुमचे तिथं लटकण्याचे चान्सेस, तिथं भटकण्याचे चान्सेस जे तिथं राहणार आहेत. म्हणून तुम्हाला ह्या मार्केटमध्ये पैसे कमवायचे आहेत, ना की तुम्हाला पैसे जे आहेत ते गमवायचे आहेत, ना की तुम्हाला कंटिन्युअस लगातार जे आहे ते लॉसेस करायचे. तुम्हाला तुमचं एम जे आहे तुमच्या ट्रेडिंग प्लॅनचा उपयोग करून तुमच्या संयमाचा, तुमच्या धीरोदत्त प्र पर्सनॅलिटीचा उपयोग करून तुम्हाला तिथं प्रॉफिट करायचा आहे. आणि ते जर प्रॉफिट करायचं आहे तर switch to higher time frame, कारण स्विच जर तुम्ही हायर टाइम फ्रेमला केलं तर तुमच्या संधी, तुमच्या ऑपॉर्च्युनिटी ज्या आहेत त्या सगळ्यात जास्त तिथं क्रिएट होताना दिसू शकतात आणि त्या माध्यमातनं, त्या विनियोगातनं तुम्हाला सगळ्यात जास्त संधी, सगळ्यात जास्त ऑपॉर्च्युनिटी ज्या आहेत त्या क्रिएट होताना दिसू शकतात. म्हणून रिस्क रिवॉर्ड तर मी म्हणतोयच, बट त्याच्यामध्ये ट्रेडिंग प्लॅन तर आहेच आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अस्त्र तुमच्याकडे ते अजिबात कोणाकडे नाहीये ते म्हणजे संयम, ते म्हणजे पेशन्स, ते म्हणजे त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी. आता काही एक्झाम